आपली paneerchibhaji रेडी आहे आणि बघा किती छान दिसतीये. कोण म्हणेल की ही पा भाजी विदाऊट टोमॅटो आहे. paneerchibhaji without tomato कशी बनवायची आणि तेही इतकी यमी जी बघताच आपल्याला खावीशी वाटेल. तर याच्यासाठी मी काय केलं आहे, एक कांदा उभा कापून घेतलेला आहे, अर्धा वाटी मी इथे डाळ्या घेतल्या आहेत, तुम्ही फुटाणे घेऊ शकता. अर्धी वाटी इथे मी खोबरं जे किसून घेतलं आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं अर् अर्ध किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं आलं. एक पॅनमध्ये आपल्याला इथे मसाला रेडी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. सगळं तेल मी एकसाथ टाकून घेणार आहे, थोडं थोडं टाकत जाणार नाही. तर इथे मी लाईट ब्राऊन लाईट ब्राऊन असा कांदा परतवून घ्यायचा आहे एकदम कमी फ्लेममध्ये आणि तो हलवत राहायचा जोपर्यंत याच्या पाकळ्या सुट्ट्या होत नाही तोपर्यंत. ठीक आहे, थोडासा तुम्हाला कलरमध्ये चेंज इथे दिसतोय. आणि त्यानंतर आपण इथे लसूण आणि आपलं जे आलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊ. म्हणजे काय होतो, ज्यावेळेस आपल्याला मसाला रेडी होतो ना, तर आपल्याला स्टोअर करायचा असेल तर जास्त दिवस तो टिकून राहतो. आता इथे मी जसं लाईट ब्राऊन म्हटलं त्या पद्धतीने हे मी काढून घेणार आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, डिरेक्टली मिक्सरच्या भांड्यात काढलं जाईल. आता इथे मी गॅस पुन्हा ऑन करेल आणि याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत डाळ्या. आपलं गॅस गरम आहे त्यामुळे डाळ्या पण पटकन रोस्ट होता, त्याही आपल्याला लाईट ब्राऊन करायच्या आहे, नाहीतर मग त्या खूप काळ्या किंवा अशा डार्क ब्राऊन झाल्या तर थोडे जळकट असं स्मेल आणि टेस्ट दोन्ही येते, त्यामुळे लाईट ब्राऊन करायचं आहे. तेही झालं आहे आपलं, गॅस ऑफ केला आहे मी. हे तर माझा गॅस ऑफ आहे, याच्यामध्ये थोडंसं तेल आहे आणि इथं माझ्याकडे कोकोनट पावडर आहे. तुम्हाला हवं असेल तर कोकोनट तुम्ही घरात किसून घेतलं, सुकं नारळ तरीही चालेल. तर हे मी सध्या लो म्हणजे एकदम गॅस बंद आहे, याच्यावरच मी जितकं होईल तेवढं मी परतवून घेईल. जर मला वाटलं की नाही ते थोडं कच्चं आहे तर पुन्हा गॅस चालू करायचा. आणि आता मात्र खूप पटकन याला आपल्याला रोस्ट करायचं आहे, कारण की हे नाही तर खूप पटकन काळं होतं, कारण की ऑलरेडी हा पावडर आहे ती पटकन भाजली जाते. इथे माझा लाईट ब्राऊन कलर आलेला आहे आणि गॅस पण मी बंद केला आहे. आता इथे मी काय करणार, पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार. तर साधारण माझं इथे वाटून झालेलं आहे, मी एक थेंब पण पाणी टाकलेलं नाही, काहीच नाही. अशा पद्धतीने आता मला याच्यामध्ये अजून काही टाकायचं आहे. इथे मी टोमॅटोचा वापर नाही करत आहे, इथे काळ्या मसाल्याच्या ऐवजी मी इथे टाकणार आहे लाल मिरची. तर लाल मिरचीचं प्रमाण आपल्या टेस्टनुसार इथे दोन चमचे आणि थोडीशी वरतून अर्धी चमची अशी तिखट लाल मिरची टाकली आहे आणि एक चमचा फक्त कलर येण्यापुरती लाल तिखट टाकलेलं आहे. तर टोटल माझे साडेतीन चमचे झालेत आणि पुन्हा याला मिक्सरमध्ये मी फिरवून घेणार आहे एक थेंब पाणी न टाकता. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, काही हरकत नाही आहे. हे बघा, असा आपला मसाला रेडी आहे. तुम्ही स्टोअर पण करू शकतात आणि आता फ्रीजमध्ये ठेवू पण शकतात. तुम्हाला हवं तर सकाळच्या वेळेस तुम्ही हे वापरू शकता. आता मला लगेच इथे भाजी पण बनवायची आहे, तरी पण मी एका डब्यामध्ये स्टोअर करेल. मला माहीत नाही, मला जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा मला मसाला जास्त वाटतोय म्हणून मला हा स्टोअर करणं गरजेचं आहे. तर साधारण आपण जर पाणी नाही टाकलं तर मसाला आपला जास्त वेळ टिकतो, नाहीतर मग मॉइश्चर जर जमा झालं तर मग ते पटकन खराब होतो. इथे मी कढई घेतली आहे, कढईत आपल्याला तेल टाकायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरचा यूज पण करू शकता. जसं आपलं तेल मस्तपैकी गरम होईल, कारण की आपल्याला कडकडीत अशी फोडणी द्यायची आहे. सगळ्यात आधी आपण मोहरी टाकणार आहोत, जिरे टाकणार आहोत. गॅस मी बंद केला आहे आणि आता आपण टाकणार आहोत कढीपत्ता. तुम्ही बघू शकतात किती छान अशी फोडणी बसली आहे. मसाला आपल्याला जेवढा हवा असेल, त्याची कन्सिस्टन्सी किती पातळ हवी आहे, ग्रेव्ही तुम्हाला कशी हवी आहे त्या पद्धतीने तुम्हाला इथे टाकायचं आहे. मी जवळपास चार ते पाच चमचे इथे मसाला टाकलेला आहे. तो व्यवस्थित परतवून घ्यायचा. गॅस अजूनही माझा बंदच आहे. ओके, आता इथे मी ते जितकं होईल तेवढं, कारण की आपलं जे तेल आहे ना ते खूप छानपैकी गरम झालेलं होतं. तुम्ही जवळून पण बघू शकता की ते एकदम छान असं त्याच्यामध्ये मिक्स होत आहे. तेल पण याच्यामध्ये पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे थोडंसं चालवत जायचं, रोस्ट करत जायचं आहे. पाणी टाकायची घाई करायची नाही, नाही तर आपला मसाला कच्चाच राहील. पाणी एक ठिकाणी आणि मसाला दुसऱ्या ठिकाणी असा होतो. आता इथे मी हळद टाकली आहे थोडीशी, फक्त काही कलर येण्यापुरता किंवा थोडंसं टेस्ट येण्यापुरती, बस, बाकी काही विशेष नाही. नाही टाकली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. ओके, आणि खूप पटकन होतो, याच्यासाठी काही खूप वेगळं प्रिपरेशन करायची गरज पडत नाही. मसाला आधीच असला तरी चालतो. माझ्या कन्सिस्टन्सीप्रमाणे मी इथे एक कप सॉरी एक ग्लासपेक्षा थोडंसं कमी असं पाणी टाकलेलं आहे. आता हे घट्ट पण होईल. तुम्हाला आता असं वाटत असेल की हे पातळ आहे, पण जेव्हा याला उकळी येईल ना, बस ही थोडंसं घट्ट घट्ट व्हायला पण सुरुवात होते. इथे उकळी आली आहे छान, वरती तरी पण दिसते आपल्याला. आणि इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस मी बंद केलेला आहे कारण की आपली भाजी तयार आहे, रेडी आहे. आता इथे थोडेसे मी क्यूब्स कट करून घेतलेत पनीरचे, जेवढं आपल्या घरामध्ये मेंबर्स असतील त्या पद्धतीने. आणि संध्याकाळची वेळ आहे, खूप जास्त भूक नाही आहे, तरी पण छान अशी भाजी आपली रेडी आहे. तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागते, किंवा पोळीबरोबर पण खाऊ शकता. पनीर आपल्या याच्यामध्ये पूर्ण सोक झालं पाहिजे, बुडलं पाहिजे, त्याच्यात तिची ग्रेव्ही पनीरमध्ये आली पाहिजे. त्यामुळे इथे पाच ते दहा मिनटं मी असंच ठेवणार आहे. छान असा फ्लेवर किंवा आपण दिसायला पण प्रेझेंटेशन छान दिसलं पाहिजे आणि त्याची चव पण आली पाहिजे, म्हणून मी थोडंसं पनीर किसून पण घेणार आहे, ज्याच्याने ना खरंच टेस्ट खूप छान येते आणि मला ही खूप आवडते. हॉटेलमध्ये पण असं तुम्हाला भरपूर क्रश केलेलं पनीरसुद्धा भाजीवर दिसतं, तर ते फक्त क्यूब्स न टाकता थोडंसं क्रश करून पण टाका, खूप छान लागतं. तुम्हाला हवं असेल तर शेव पण ॲड करू शकता, बरेच जण ॲड करू शकता. त्यानंतर इथे कोथिंबीर टाकायची. That's it, आपली भाजी रेडी आहे आणि किती छान दिसते बघा तुम्ही. मला ही भाजी म्हणजे जेव्हा मी बनवली होती ना फर्स्ट टाइमच खूप आवडली होती. तुम्ही पण बनवा. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.